महाराज ज्यांच्या नावानं या संपूर्ण महाराष्ट्रात ग्राम स्वच्छता अभियान राबवले जाते असे कर्मयोगी गाडगे महाराज, विचारमंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीच्या आणि इंडिया अलायन्सच्या बारामती मतदारसंघातून उभ्या असलेल्या आदरणीय सुप्रियाताई सुळे, माजी मंत्री आमच्या विदर्भाचे सुनील बाबूजी केदार, अमोलदादा माननीय खासदार कोल्हे, आत्ताच गेलेले रोहितदादा पवार, मेहबूबभाई, आत्ताच थोड्या वेळात पवार साहेबांचं आगमन, आदरणीय पवार साहेबांचं आगमन इथं होत आहे. विचारमंचावर उपस्थित असणारे सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि उपस्थित असणारे इंदापूरचे आजूबाजूच्या सर्व गावातील नागरिक यांना मी वंदन करतो. सध्या या देशावर अशी परिस्थिती आहे का आपण एका अनपड गवार दाढीवाल्याले निवडून दिलं आणि दहा वर्षात लेखानं पुऱ्या देशाचा सत्यानाश करून टाकला. आमच्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोराले रस्त्यावर आणण्याचं काम या दाढीवाल्यानं केलं आहे. आणि त्यानं एक अग्निवीर नावाची भरती आणली. जो पोरगा शेतकऱ्याचा सकाळी चार वाजता उठून इंडियन आर्मीची तयारी करत होता, दिवसभर लायब्ररीत अभ्यास करत होता, सतरा वर्षाच्या बॉन्डवर लागत होता. आपला पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात लिपटू द्यायचा, त्याला पेन्शन राहत होतं, ते पेन्शन बंद केलं या सरकारनं. त्याला कॅन्टीनची सुविधा होती तेही बंद केली आणि तुमच्या गावात शहीद झाल्यावर मानवंदना देण्यात होती तेही बंद केलं. आणि आमचं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागन इंडियन आर्मीत आणि चोवीसाव्या वर्षी रिटायर्ड करणार आहे, म्हणजे लग्नाच्या वयात रिटायर्ड करणार पहिला पंतप्रधान या देशाला लाभला. आणि याले जबाबदार आपण होतो. दोन हजार चौदाले म्याय मतदान केलं होतं, वाटलं चांगला करून साला काही उरार बसला, या बसला का नाही? आणि दोन हजार चौदाले मोठाले स्वप्न दाखवले, अब की बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. त्याची एक ते सासबी कभी बहुतीवाली मॅडम होती, ते गळ्यात कांदे वांगे घाले, सिलेंडर उचले आणि त्या संसदेसमोर आंदोलन करे. तिले चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटत होतं, सिलेंडर अकराशे तीस गेलं आणि झोपकानं इलेक्शनचं वर्ष आहे तर दोनशे कमी केले साले म्हणते. म्हणजे सात नऊ वर्ष पैसे वखरले त्यानं आपल्याकडून, नऊ वर्ष, आणि इलेक्शनच्या वर्षात पैसे कमी केले. इथला शेतकरी दूध उत्पादक आहे. आता दोन महिन्याच्या अगोदर एक जी आर काढला शासनानं आणि त्या जी आर मध्ये दुधाचे रेट कमी केले. पहिलेच टंचाई, शेतकऱ्याले चारा विकत घेऊन जनावरांना टाका लागून राहिला आणि यानं दुधाचे भाव चोवीस रुपयावर बावीस रुपयावर आणून ठेवले.
अरे यायले अच्छे दिनचे स्वप्न दाखवले. डीएपीची बॅग चौदाले पाचशे अडतीसची होती, साडे तेराशेची नेली. युरियाची बॅग शंभर दीडशे रुपयाला भेटत होती, ह्या चोट्ट्यानं साडेतीनशेची नेली. नागरटीचे रेट दोन हजार चौदाले पंधराशे रुपये एकर होते, तीन हजार झाले. विचारा त्या ट्रॅक्टरवाल्याले, तो सांगते डिझेलचे भाव दादा बावन्न वरून ब्याण्णव केले. कोण माया बापानं केले का? तुमच्या बापानं केले का? ह्या दाढीवाल्यानं केले. कोण केले? बरं आता दोन हजार चोवीस ले यायच्यापाशी मुद्दे नाही आहे का लोकायले का म्हणून मत मागाव? मग यानं पक्ष फोडले, सुरत मार्ग गुवाहाटी. हा, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री व्हायचं ठीक आहे, पहिले बोलले आणि मग मुख्यमंत्री द्यायची वेळ आली आणि मुख्यमंत्री झाले तर त्याचे आमदार कसे चोरून न्यायचे? इलेक्ट्रॉल बॉन्डचे पैसे दाबले ना खरेदी करासाठी. हा, तुम्हाला वॅक्सिन दिलं, अरे कुठं कुठं फोटो नाही लावले जी, ते वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर फोटो. हा, त्याच्यानंतर तुम्ही मेले कोरोना तर त्याच्यावर बी फोटो. हा, पेट्रोल पंपावर फोटो. म्हणजे टी व्हीवर पाहिलं का इरिटेट होते सालं, एक फोटो इथं बी लावून दे, हेच जागा काय ठेवली आमची. अरे टी व्हीचं चॅनल बदलूशा लागते तो आला का. आता ते पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले तर त्या पेट्रोल पंपवाल्यानं बी फोटो काढून ठेवले. आणि सेल्फी पॉईंट लावला, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर सेल्फी पॉईंट लावला. सव्वा सहा लाख रुपये खर्च आहे. कोणाच्या पैशात लावाय माहिती आहे का तो? तुमच्या आमच्या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून सेल्फी पॉईंट लावले. एक लोक सेल्फी पॉईंट नाही काढत, कुत्रे मुतून चालले जाते त्याच्यात. आणि आपण एका अनपड पंतप्रधानाला निवडून दिलं आणि म्हणून तो या देशाचा सत्यानाश करून राहिला, हे लक्षात ठेवा. का यायनं दुसरा पक्ष फोडला आणि पवार साहेबाच्या घरातच फुटफाट केली आणि घड्याळीचं चिन्ह सुद्धा चोरून नेलं. पण मी तुम्हाला सांगतो का येणाऱ्या सात तारखेला सुप्रियाताईंना एवढं मतदान करा, एवढं मतदान करा का जेव्हा चार तारखेला रिझल्ट लागेल ना, सकाळी सात वाजता काउंटिंग सुरू होईल, तर चोरून नेलेलं घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ बंद पडलेलं घड्याळ दोन दिवसात पवार साहेबाच्या चरणी यायला आणून द्या लागल. आणि ते घड्याळ एकच माणूस चालू करू शकते, त्याची चाबीच माननीय पवार साहेबाच्या हाती आहे. आणि पवार साहेबाच्याच मतदार महाराष्ट्रात नरेंद्र मोदीच्या सभा एवढ्या होतच नव्हत्या, बमाट चक्रा मारून राहिला, इथं सभा तिथं. आणि टार्गेट कोण? पवार साहेब. काऊन टार्गेट पवार साहेबाला करून राहिले माहित आहे? त्याला माहित आहे महा बंद्या देशाच्या राजकारणात जर आमचे दोनशे त्र्याहत्तर उमेदवार आले नाही आणि दहा पंधरा उमेदवार सरकार स्थापन करायला कमी तर एकच माणूस या राजकारणाच्या आकड्याचा जादूगार आहे, तो म्हणजे माननीय शरद पवार साहेब. माणूस सकाळी पाठवाचा लंकेत, शपथविधी घ्यायचा आणि लंका जाऊन तीन वाजता वापस आणायचा कसा, हे पवार साहेबालेच विचारा. म्हणून पवार साहेबाच्या नांदी जाऊ नका म्हणा. ठीक आहे, आमचं घड्याळ बी वापस आणू आपण. आणि येणाऱ्या चार तारखेला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार प्रत्येक ठिकाणी वाढू. आमच्या विदर्भात आता मतदान झालं, ठीक आहे, अकरा जागा झाल्या, अकरा जागापैकी आठ ते नऊ जागा येते, त्याच्यात नितीन गडकरी साहेबाची स्वतःची सीट डामाडोल आहे. एक तर पन्नास हजारानं पडत नाही तर निवडून येईन असं वातावरण आहे. एवढे लोक चिडून आहे, एवढे लोक चिडून आहे का तुम्हाला मी फिरलो गावोगाव. तीन नंबरचं बटन आहे सुप्रियाताईच्या नावासमोरील तीन नंबरचं तुतारी वाजवणारा जो माणूस आहे त्या नावासमोरचं चिन्हाचं बटन दाबून तुम्हाला भरघोस मतानं येणाऱ्या सात तारखेला मतदान करायचं आहे. आणि प्रत्येकानं दहा दहा मताची जबाबदारी घ्या. प्रत्येकानं दहा मतदान आपल्या गावातून आपल्या घरातून बाहेर काढा आणि मतदान केंद्रापर्यंत आणा, ही जबाबदारी तुमची आहे. आणि वातावरण अक्षरशः विरोधी आहे. आम्ही मी चंद्रपूरला सभा झाल्या, तिथचे लोक काय म्हणे माहीत आहे, मुनगंटीवार साहेबाच्या समोर म्हणे तुमच्याशी वैर नाही पण आम्हाला मोदी नाही पाहिजे. एवढा विरोध. अरे या मोदीनं आता तीन दिवसाच्या अगोदर गुजरातचा पांढरा कांदा दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायला परवानगी दिली आणि महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी नाही. आमचा एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा महाराष्ट्रात प्लॅन्ट येणार होता, तो गुजरातले नेला साल्यानं. टाटा एअरबसचा प्लॅन नेला. बरं ते तर सोडा, आमच्या गडचिरोलीत हत्ती होती, हत्ती. ते हत्ती जे आहे का नाही, ते हत्ती त्या मुक्याच्या पोट्याले पसंत आले, ढेबऱ्याले. ते मुक्याचं पोट्ट नाही का आता लग्न झालं, त्याच्यासाठी हत्ती नेले. संभाजीनगरचे वाघ नेले. अरे बा सगळेच कोणा याचं दाब त्याचं दाब न साजरा कर, याचं लिपस्टिक घे, तिचे कानातले घे, दुसऱ्याचे नाकातले घे, माया गुजरात साजरा कर. नसन होत तर आम्हाला सांग, पवार साहेबांना दे म्हणा गुजरात डेव्हलप करून दाखवतो. दुसऱ्याचं काय नाही घेऊन राहिला तू, इकडून ने तिकडून ने. म्हणून येणारी निवडणूक ही परिवर्तनाची आहे. आपल्याला मिनिमम बॅलन्स लावलं, अकाउंटवर हजार रुपये नसन तर अडीचशे रुपयाचा डल्ला मारते. आता मीटर येणार आहे प्रीपेड मीटर, पैसे टाकले तर लाईन चालू, नाही तर लाईन बंद. घ्या शेकून मग गरम फडक्यानं. जर तुम्हाला गरम फडक्यानं शेकून घ्यायची नसेल तर येणाऱ्या सात तारखेला सुप्रियाताई यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करायचा आहे. मी एवढंच बोलतो, आपले पोट्टे स्टेटस ठेवते अबकी बार चारसो पार. अबे तुया बापाची कांद्याची बोरी चारशे पार नाही चालली, तू का स्टेटस ठेवून राहिला? म्हणून येणारी निवडणूक आपल्या सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, कामगार, बेरोजगार आणि या कष्टकरी शेतकरी मायबापाची आहे. याला न्याय या निवडणुकीतून द्यायचा आहे आणि आपल्याला इंडिया अलायन्सची एक एक जागा मजबूत करायची आहे. म्हणून बारामतीतून सुप्रियाताईंना जास्तीत जास्त मताने विजयी करा. इथंच मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.